आपल्या या मुक्ताई माऊली HD YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीचं बटन दाबायला विसरू नका.
त्यापैकी 7 संस्कार गर्भावस्थेत असतात. जन्म होण्याच्या अगोदर 7 संस्कार असतात. जन्माच्या नंतर मुलगा जन्मला की पहिला संस्कार असतो 7व्या क्रमांकाचा, त्याचं नाव आहे अन्न पोषण संस्कार. त्याच्यानंतर जन्म झाल्याच्या नंतर दुसऱ्या नंबरचा संस्कार असतो, त्याचं नाव आहे 12वा, म्हणजेच नामकरण विधी संस्कार. त्याच्यानंतर दुसरा संस्कार असतो तो मात्र संसारिक लोकांना थोडा बंधनकारक संस्कार आहे, तो वानप्रस्थ्याला आणि संन्यासाला, वानप्रस्थ्याला आणि संसारिकाला बंधनकारक आहे, पण ब्रह्मचार्याला आणि संन्यासाला मात्र तो संस्कार लागू शकत नाही. अर्थात त्या तिसऱ्या संस्काराचं नाव आहे विवाह संस्कार. आणि 3 नंबरचा संस्कार आहे ते मेल्याच्या नंतर दहन करतात, कुठे कुठे दफन करतात, त्याला अंत्येष्टी संस्कार म्हणतात. अंत्येष्टी संस्काराची भाषा नामदेव महाराजांना एका मोठ्या अभंगात केलेली. अंतकाळी
मी परदेसी,
अंतकाळी
मी परदेसी, ऐसे जाणोनी मानसी,
ऐसे जाणोनी
मानसी,
म्हणून ऋषिकेशी
म्हणून ऋषिकेशी,
कंटाळा,
म्हणून ऋषिकेशी.
अंतकाळी.